नमस्कार. नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष आपणा सर्वांना सुखसमृद्धीचे व भरभराटीचे जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आजचा माझा विषय आहे की एरंडेल तेल. एरंडेल तेल चेहऱ्यासाठी कसे उपयोगी आहे, एरंडेल तेलच्या प्रॉपर्टीज काय? तर सुरुवातीला आपण जर एरंडेल तेलचा विचार केला तर एरंडेल तेलमध्ये रिसोनिलिक ॲसिड आहे, त्याचबरोबर काही फॅटी ॲसिड्स आहेत, त्याचबरोबर त्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स आहेत, मॉइश्चरायझिंग एजंट्स आहेत, अँटी इन्फ्लमेटरी आणि अँटी बॅक्टेरियल एजंट्स आहेत. आता हे मी तुम्हाला इंग्लिशमध्ये जरी सांगितलेलं असलं तर हे संपूर्णपणे तुम्हाला मराठीमध्ये समजावून सांगणार आहे. तर त्याचा प्रथम जो उपयोग आहे तो म्हणजे सगळ्यात उत्तम डीप हायड्रेशन करतं. आता जरा थंडीचे दिवस चालू आहेत, प्रत्येकाचा चेहरा साधारणपणे फुटतो, तडतडतो, त्याला रिंकल्स पडू शकतात. तर अशा स्थितीमध्ये एरंडेल तेलाचा अतिशय चांगला उपयोग आपल्याला बघायला मिळतो, कारण ह्याच्यामुळं डीप मॉइश्चरायझिंग जी क्वालिटी आहे ती एरंडेल तेलामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची आहे. त्यानंतर <clears throat> ह्यामध्ये अँटी इन्फ्लमेटरी प्रॉपर्टी आहे. आता ही जी अँटी इन्फ्लमेटरी याचा अर्थ काय, तर चेहऱ्यावरती काही जर इन्फेक्शन, सूज किंवा फुटकुळ्या असं जर तुम्हाला येत असेल तर ते सुद्धा कमी करण्याची प्रॉपर्टी ही एरंडेल तेलमध्ये आपल्याला बघायला मिळते. आणि ॲक्ने असेल, तुम्हाला एक्झिमा असेल चेहऱ्यावर किंवा तुम्हाला सनबर्न होत असेल तर त्याला सुद्धा अतिशय चांगला उपयोग. उन्हामध्ये जाऊन जर काही जणांचा चेहरा काळा पडत असेल किंवा धुळीमध्ये वगैरे जातात, घामानं चेहरा खराब होतो, अशा वेळेला जर तो राब बसतो चेहऱ्यावर, तो राब सुद्धा निघतो चांगल्या पद्धतीनं, कारण ही अँटी इन्फ्लमेटरी प्रॉपर्टी त्यामध्ये अतिशय चांगलं काम करते. त्यानंतरची दुसरी प्रॉपर्टी आहे म्हणजे ॲक्ने. जे चेहऱ्यावर आपल्या मुरम फुटकुळ्या जे येतात ते ॲक्ने दूर करणं, मुळासकट त्याचं निराकरण करणं हे सुद्धा एरंडेल तेलचा वापर केल्यानं तुम्हाला सहज शक्य आहे. त्यानंतर anti ageing property. Anti ageing याचा अर्थ काय, चेहऱ्यावरच्या सुरकुत्या, चेहऱ्यावरचे बारीक सारीक खड्डे हे सुद्धा नष्ट करण्याचं काम एरंडेल तेल चांगल्या पद्धतीनं करतं. आता हे कसं करतं, तर जे कोलेजन फायबर्स असतात आपल्या चेहऱ्यावरचे, जे काही कोलेजन फायबर्स असतात हे कोलेजन फायबर कोलेजनचं उत्पादन करणं आणि इलॅस्टिनचं उत्पादन करणं ह्या दोन वस्तूंचं उत्पादन चांगल्या पद्धतीने एरंडेल लावल्यानंतर होत असतं, त्या निर्माण होत असतात आणि त्या पद्धतीने अँटी एजिंग व्हायला लागतं. आणि हे अँटी एजिंग म्हणजेच चेहऱ्यावरचं सौंदर्य वयाप्रमाणे जे तुमचं कमी झालेलं असतं ते सुद्धा वाढवण्याचं ह्याच्यामध्ये क्वालिटी चांगल्या पद्धतीची आहे. त्याचबरोबर तुमच्या चेहऱ्यावर जर काही स्कार असेल, एखादा जखमेचा व्रण असेल किंवा काहीतरी असं लागलेलं असेल किंवा एखादी फुटकुळी आली असेल आणि त्यामुळे एखादा व्रण तयार झालेला असेल, तिथं व्रण म्हणजे एखादी जखमेची खूण ज्याला म्हणतो आपण, त्या पद्धतीने जर काही असेल तर ते सुद्धा घालवण्याचं काम हे एरंडेल तेल चांगल्या पद्धतीने करतं. त्याचबरोबर चेहऱ्याचा स्किनचा टोन जो आहे तो एक विशिष्ट टोन जो टाईट चेहरा असा लागतो, फुगीर असा टपोरा दिसला पाहिजे, हे सुद्धा आपल्याला एरंडेल तेलच्या माध्यमातून साध्य होतं. त्यानंतर बेस्ट क्लिन्सिंग एजंट आहे. अतिशय सुंदर पद्धतीनं तोंड तुमचं स्वच्छ व्हायला मदत होत असते, त्यामुळं बेस्ट क्लिन्सिंग एजंट. त्याचबरोबर डिटॉक्सिफिकेशन हे होत असतं. जर का काही विषारी पदार्थांचा परिणाम होऊन चेहरा जर खराब झाला असेल तर तो सुद्धा ह्या एरंडेल तेलच्या वापरानं अतिशय चांगल्या पद्धतीनं व्यवस्थित होतो. त्यामुळे क्लिन्सिंग आणि डिटॉक्सिफिकेशन ह्या दोन्ही गोष्टी याच्यामध्ये आपल्याला चांगला त्याचा लाभ होत असतो. आता हे वापरायचं कसं, तर एरंडेल तेल हे कसं आहे, जास्त घट्ट आहे, ते घट्टपणा त्याचा कमी केला पाहिजे, कारण घट्ट असताना जर तुम्ही वापरलं तर ते वापरता येणार नाही, त्यामध्ये चिकटपणा आणि घट्टपणा असतो. मग ह्याला काय करायचं, तर एरंडेल तेलमध्ये खोबऱ्याचं तेल तुम्ही मिक्स करायचं. मग किती किती मिक्स करायचं, तर तुमच्या चेहऱ्याच्या नुसार, चेहरा जर अगदी रफ असेल तुमचा तर तुम्ही थोडंसं कमी म्हणजे निम्म एरंडेल तेल आणि निम्म खोबऱ्याचं तेल असं मिक्स केलं तरी चालेल. आणि जर तुमचा चेहरा मुळातच चांगला आहे की त्याला काय फार मोठी हायड्रेशनची गरज नाहीये, अशा वेळेला तुम्ही जास्त म्हणजे 60% तुम्ही कोकोनट ऑइल घ्या आणि 40% एरंडेल तेल घ्या. आणि ज्यांच्या चेहऱ्यावर फारच रुक्षता आहे, फारच रुक्ष दिसतो चेहरा, त्या केसमध्ये तुम्ही एरंडेल तेल 60% घ्या आणि 40% खोबऱ्याचं तेल घ्या. असं ते मिश्रण तुम्ही तयार करून घ्या. आणि ते तयार करून झाल्यानंतर थोडंसं कोमट करायचं, साधारण गरम करायचं. कशानं गरम करायचं, तर जे मिश्रण तुम्ही घेतल्यानंतर ते गरम पाण्यामध्ये ठेवून द्यायचं. डायरेक्ट त्याला विस्तवाला लावायचं नाही किंवा गरम करायला गॅसवर वगैरे ठेवायचं नाही. तुम्ही थोडंसं ते गरम उकळलेलं पाणी घ्यायचं. उकळलेल्या पाण्यामध्ये ते जे तुम्ही मिश्रण वाटीमध्ये वगैरे एखाद्या घ्या किंवा बाउलमध्ये घ्या, तो बाउल तुम्ही त्या पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवायचा की जेणेकरून ते मिश्रण थोडंसं सॉफ्ट होईल आणि बॉडी टेम्परेचरला ते मॅच होईल, एकदम थंड पण नको. आणि मग ते उलट्या दिशेनं, म्हणजे ह्या अशा दिशेनं तुम्ही हे चेहऱ्यावर चोळायचं, अशा दिशेनं चोळायचं. हे असं, हे मी तुम्हाला दाखवलं, माझ्या चेहऱ्यावर स्वतः करून दाखवलं कशा पद्धतीने तुम्ही ते चोळायचं चेहऱ्यावर, आणि अशा पद्धतीने ते चोळून थोडंसं मुरवायचं. आता हे किती वेळ ठेवायचं, तर तुम्ही साधारणपणे ज्यांचा चेहरा ऑलरेडी थोडासा सॉफ्ट आहे त्यांनी एक तासभर ठेवलं तरी चालेल, आणि ज्यांचा चेहरा पूर्णपणे रफ आहे तरी रात्रभर हे ठेवलं तरी उत्तम त्याचे परिणाम आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे चेहऱ्यासाठी हे अतिशय <coughs> चांगलं आहे. त्याचबरोबर हे वापरत असताना तुम्ही थोडंसं आधी किंचित वापरून एक अर्धा तास थांबायचंय. अर्धा तास थांबल्यानंतर मगच तुम्हाला जर काही त्याचा त्रास वाटला तर तुम्ही वापरू नका. त्याला पॅच टेस्ट म्हणतात. म्हणजे काही जणांना त्याची ॲलर्जी असू शकते. शक्यतो बहुतेक कुणालाही याची ॲलर्जी यायचा संभव नाहीये, पण काही केसेसमध्ये जर ॲलर्जी असेल तर त्यांनी टेस्ट करून बघावी. एरंडेल तेल हातावर घेऊन थोडंसं चेहऱ्याला लावून बघावं, आणि जर का तुम्हाला काही त्रास वाटला, इरिटेशन वाटलं, समजा एकदम लालपणा तिथं आला, तर ते तुम्ही वापरू नका. अन्यथा हे बिनधास्त वापरायला हरकत नाही. 99% लोकांमध्ये ह्याचा काही वाईट परिणाम व्हायचा संभव येत नाही आणि सेफ आहे. आता हे कुठल्या क्वालिटीचं वापरायचं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. IP grade, बाजारामध्ये IP grade एरंडेल तेल मिळतं, हेच तुम्ही आणा. खोबऱ्याचं जे तेल जे आहे तुम्ही जे वापरता पॅराशूट वगैरे, त्याच पद्धतीचं वापरलं तरी हरकत काही नाहीये. त्यामुळं ते वापरलं तरी हरकत नाहीये आणि ते ते मिक्स करून तुम्ही वापरा. आता ह्याच्यामध्ये तुम्ही जर समजा एरंडेल तेलामध्ये टी ट्री ऑइल टाकलं, टी ट्री ऑइल तरी सुद्धा चालतं, पण टी ट्री ऑइल हे अतिशय थोडं टाकायला लागतं. साधारणपणे तुम्ही 2 चमचे जर एरंडेल तेल घेतलं तर त्याच्यामध्ये 4-5 थेंब फक्त टी ट्री ऑइल टाकायला लागतं. It depends, jojoba oil सुद्धा काही जण वापरतात. शक्यतो जे उपलब्ध आपल्याकडे आहे, सहसा आपल्याकडे खोबऱ्याचं तेल सगळीकडे उपलब्ध असतं, त्यामुळे ते तुम्ही वापरलं तर निसंशय तुम्हाला ह्याचा अतिशय चांगला फायदा चेहऱ्यावर दिसू शकतो. आता किती दिवस वापरायचं हे?
हे तुम्ही हिवाळ्याच्या दिवसामध्ये रोज त्याचा वापर केला तर अतिशय चांगला आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये थोडंसं कमी मधनांना कधीतरी सुट्टीच्या वेळेला तुम्ही वापर करू शकता. पावसाळ्याच्या दिवसामध्ये सुद्धा मधनांना त्याचा वापर करू शकता. पण हिवाळ्याच्या दिवसामध्ये त्वचा ही कोरडी राहते आणि त्वचेचे विकार हिवाळ्याच्या दिवसामध्ये जास्त होण्याचा संभव असतो. त्यामुळे हिवाळ्याच्या दिवसात तुम्ही त्याचा वापर भरपूर प्रमाणात करू शकता. त्याचबरोबर तुम्ही जर का मोठ्या उंच ठिकाणी कुठं व्हिजिट द्यायला गेला जिथं थंडी आहे, उदाहरणार्थ काश्मीर सारख्या ठिकाणी गेला तर त्यावेळेला सुद्धा हे मिश्रण नेलं तरी चालेल. ते लावून जर तुम्ही बाहेर गेला तर तुमचा चेहरा अजिबात खराब होणार नाही. बरेच जण मॉइश्चरायझर वगैरे घेऊन जातात, त्याऐवजी हे जर घेऊन गेला तुम्ही बरोबर तरी सुद्धा अतिशय चांगला तुम्हाला फायदा याचा बघायला मिळेल. जर काही माझी माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर माझ्या शाकल्य कट्टा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायचं विसरू नका. बेल आयकॉन दाबलं की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येतं नवीन व्हिडिओचं आणि मग तो तुम्ही बघू शकता. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर अनेकांना हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. आजपर्यंत तुम्ही मला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे, असाच प्रतिसाद तुम्ही कायम ठेवा. आमचा उत्साह कायम ठेवा. तुमचा प्रतिसाद म्हणजे आमचा उत्साह आहे. धन्यवाद.